राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्राम मार्गातील वचनाप्रमाणे maharashtra राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील दुधड ग्रामपंचायतीने स्वच्छतेचे तसेच विविध नाविन्यपूर्ण कामांमध्ये उत्कट भरारी घेत एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामीणतेतील वचनाप्रमाणे maharashtra राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील दुधड ग्रामपंचायतीने स्वच्छतेचे तसेच विविध नाविन्यपूर्ण कामांमध्ये उत्तुंग भरारी घेत राज्यात एक आगळावेगळा आदर्श निर्माण केला. मंदिर आणि मस्जिद एकमेकांना लागून असलेल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे 2661 लोकसंख्येचे आणि 537 कुटुंबाचं छोटंसं गाव दुधड. गावातील प्रत्येक घरात वैयक्तिक शौचालय, त्याचा वापर, पिण्याचे शुद्ध पाणी, वापरण्यासाठी मुबलक पाणी, शाळा, अंगणवाड्यांमधील मुलां-मुलींसाठी वेगवेगळी शौचालये, पाण्याची मुबलक व्यवस्था, लग्न समारंभ, धार्मिक कार्यक्रम अथवा अन्य कारणांसाठी गावात येणाऱ्या जाणाऱ्यांकरिता सार्वजनिक शौचालयाची सुविधा, तसेच गावातील सांडपाणी, घनकचऱ्याचे व्यवस्थापन आणि तेही चक्क महिला बचत गटामार्फत. गावात एकूण 35 बचत गट आणि सर्व महिलांचा कारभारी. या बचत गटांनी गावातील सर्वच महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवलं, स्वतःहून स्वच्छतेत जोडून घेतलंय आणि त्यांची जिद्द आणि चिकाटीमुळे बचत गटांना आतापर्यंत 1,40,18,000 रुपयांपर्यंत कर्ज मिळाला आणि त्या माध्यमातून ह्या बचत गटांनी विश्वास बसणार नाही अशी उत्तुंग झेप घेतली आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गतची कामे झाल्यानंतर ग्रामपंचायतीसमोर मोठा प्रश्न होता तो घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाचा. पण गावातील हा गंभीर प्रश्न या बचत गटांनी चुटकीसरशी सोडवला. ग्रामपंचायतीच्या स्वच्छतेच्या कामात आपणही सहभागी होऊन कामे करावे असा निर्धार करून प्रत्येकाने स्वतःहून ग्रामपंचायतीला प्रत्येकी कुटुंबासाठी ओला आणि सुका कचऱ्यासाठी 2-2 डस्टबिन मागणी केली आणि कामाला सुरुवात केली. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.